नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींना आता मिळणार फक्त पाचशे रुपये. हो, तुम्ही खरं ऐकलेलं आहे. आता काही महिलांना फक्त पाचशे रुपयेच मिळणार आहेत. जसं की तुम्हाला माहीत आहे, लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये दिले जातात. परंतु आता अशा काही महिला आहेत की ज्यांना फक्त पाचशेच रुपये मिळतील. तर त्या कोणत्या महिला आहे आणि कोणत्या कारणामुळे फक्त पाचशे रुपये मिळतील त्याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेच्या बाबत वेळोवेळी येणारे सर्व अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो समजून घ्या की जसं की राज्य शासनानं सांगितलं होतं, लाडकी बहीण लाभार्थी महिलांना जर राज्य शासन किंवा केंद्र शासन यांच्याकडून कुठल्याही इतर योजनेचा जर लाभ मिळत असेल तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा जो दीड हजारचा लाभ लाभ आहे तो दिला जाणार नाही, किंवा जर दीड हजारपेक्षा जास्त कमी लाभ मिळत असेल तर ती जी उरलेली रक्कम आहे तेवढीच दिली जाईल. म्हणजे जर एखाद्या महिलेला हजार रुपये मिळत आहे दुसऱ्या दुसऱ्या कुठल्याही योजनेतून तर त्या महिलेला फक्त पाचशे रुपये मिळतील. आता राज्यामध्ये अशा खूप महिला आहेत की ज्यांना पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना या दोन योजनांचे पैसे मिळतात. आता ह्या दोन योजनांचे पैसे किती मिळतात, जसं की पी एम किसान योजनेचे आहे सहा हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे आहे सहा हजार रुपये. ह्या दो दोघांचे मिळून होतात बारा हजार रुपये. आता वर्षाला जर बारा हजार रुपये तुम्हाला मिळत असेल तर लाडकी बहीण योजनेचे महिन्याला दीड हजार जर पकडले तर वर्षाला होतात अठरा हजार रुपये. मग जर वर्षाला अठरा हजार रुपये होत असेल तर जी उरलेली रक्कम आहे बारा हजार रुपये त्यातून वजा केल्यानंतर किती उरतात सहा हजार रुपये. मग या सहा हजार रुपयाच्या हिशोबाने महिन्याला फक्त पाचशे रुपये तुम्हाला दिले जातील, म्हणजे वर्षाला तुमचे सहा हजार रुपये पूर्ण होतील. अशा पद्धतीनं ज्या ज्या महिलांना पी एम किसान किंवा नमो शेतकरी योजनेचे पैसे येत आहेत अशा महिलांना आता इथून पुढं फक्त पाचशे रुपये दिले जातील असं राज्य शासनाचं म्हणणं आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.